सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मालवणच्या उद्योजिका सौ लता शेखर पाटकर, माहेरच्या सौ लता तुळसकर. लता यांच्यातील सहज संस्कार आणि सदैव अभ्यासू प्रसन्नता ही त्यांच्यातील सुदृढता दाखवतात. मुंबईतून सुट्टीसाठी गावाला येणारी लहान मालवणी मुलगी ते कायमचा मालवण स्थित मालवणी चेडू आणि मालवणी स्त्री असा त्यांचा प्रवास. कुमारी तुळसकर ते सौ पाटकर असा प्रवास वरवर पाहता अतिशय सोपा. सौ पाटकर बनल्यानंतर मूळच्या अबोल प्रगल्भतेला प्रपंचाचा तडका लागल्यानंतर त्यांच्या व्यक्तिमत्वातील कौशल्य जाणीवांचा सुगंध अगदी पाटकरांच्याच मसाल्यासारखा दरवळू लागला. लता आजही तशा मितभाषी आहेत, पण बोलणं कमी संवाद जास्त तत्वाला अंगीकारत त्या त्यांच्या पाटकर कुटुंबियांच्या हॉटेल शोभाचा भार प्रसन्नपणे वाहत असतात. वनस्पतीशास्त्रात लता म्हणजे अशा वनस्पती आहेत ज्या भूमीशी जोडलेल्या राहून विस्तारतात आणि मातीवर त्यांची मुळं रोवून वाढतात आणि जमिनीचे संरक्षण होते. लतांच्या अस्तित्वाने भूमीला सात्विकता मिळते आणि भूमीला सुशोभा येते. नारी रूपेण संस्थिताच्या दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या पर्वातील चौथ्या भागात आपण भेटूया अशाच सुशोभा जाणीवेला काळजात घर करून जपणाऱ्या मालवणच्या उद्योजिका तथा व्यावसायिक सौ लता शेखर पाटकर यांना.
नमस्कार. नारी रूपेण संस्थिता दोन हजार पंचवीसच्या आपल्या तिसऱ्या पर्वात तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत मालवणच्या उद्योजिका सौ लता पाटकर, लता शेखर पाटकर किंवा माहेरच्या सौ लता तुळसकर. एक प्रसन्न व्यक्तिमत्व आणि मालवणमध्ये प्रापंचिक औद्योगिक अशी सांगड घालत पुढे जाणारी एक खंबीर स्त्री अशी त्यांची ओळख. लताताईंशी आज आपण संवाद साधणार आहोत. लताताई, तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
नमस्कार सर.
लताताई, तुम्हाला मालवणच्या एक प्रसन्न उद्योजक म्हणून तुम्ही जाणता, प्रसन्न माणूस, प्रसन्न स्त्री म्हणून तुम्हाला सगळेजण जाणतात. या प्रसन्नतेकडे आपण येऊयाच, पण तत्पूर्वी तुमचं बालपण कुठं आणि कसं गेलं?
माझं बालपण मुंबईला, शिक्षणसुद्धा मुंबईला, म्हणजे परेल शिरोडकर हायस्कूलमध्ये मी दहावीपर्यंत शिक्षण केलं. आणि आम्ही सहा भावंडं एकत्र, आई वडील मुंबईला लालबागला राहायचो. <laughs> त्यानंतर म्हणजे तिकडे शिक्षण झालं दहावीपर्यंत. आता कॉलेज मालवणला आम्ही कसे आलो हे तू विचारशील तर मी सांगू इच्छिते.
मग तेच मालवणला म्हणजे त्याच्यानंतर मालवणला जे तुमचं येणं झालं ते कसं झालं?
ते ते सांग सांगते म्हणजे त्या अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीमध्ये गिरणी कामगारांचे स्ट्राईक झाले, त्यावेळी आमचे वडीलसुद्धा मुंबईला एका प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला होते, तर त्यांच्याही कंपनीचा स्ट्राईक झाला. आम्ही त्या कंपनीच्या आतमध्ये कंपाऊंडमध्ये राहत होतो, म्हणजे कंपनीचीच खोली होती. मग झालं कसं, स्ट्राईकमध्ये आम्हाला सगळे लोक म्हणायला लागले की तुम्ही आतमध्ये राहायचं नाही, आता तुम्हाला रूम बदलावी लागेल. मग आता आम्ही मुंबईला कुठे रूम, तर आमचं गावी मालवणला घर होतं आईचं, आईवडिलांचं, त्यामुळे मी मालवणला आली. आणि तिथून म्हणजे मालवण मला आम्हाला आवडायचं. आम्ही वर्षातून एकदा मे महिन्यात मालवणला यायचो, पण फारसे फिरायचो नाही. मे महिन्याची सुट्टी संपली की आम्ही मुंबईला शाळेचं शाळेसाठी तिकडे जायचो आणि इथे यायचो. मालवणची फारशी ओळख नव्हती, कॉलेज वगैरे मित्र वगैरे कोणाशी ओळख नव्हती. पण नंतर मग दहावीनंतर आता काय करायचं असं विचार पडला. आई म्हणायला लागली की एवढ्यापासून घरी बसणार काय, मुंबईला काय राहण्याचं आमचं ठिकाण नाही वेगळं. मग इथे आम्ही घ घरी इथे राहून कॉलेजमध्ये शिकायचं, अकरावीला अकरावी बारावी, कारण मोठी भावंडं होती, घरकामाला काही तशी राहण्याची गरज नव्हती माझी. मग मी कॉलेज म्हणजे टोपीवालामध्ये अकरावी बारावीसाठी ॲडमिशन घेतलं. त्यानंतर मग बारावीच्या दरम्यान म्हणजे क कॉलेजचं शिक्षण घेत असताना टायपिंग क्लास करायचो, शिवण क्लास करायचो, असं वेळ पण मिळेल तसे मग आम्ही वेगवेगळ्या कला घेत होतो. शेवटी बारावी झा बारावीला असताना माझे वडील एक्सपायर झाले, म्हणजे संपकाळातच ते इथे एक्सपायर झाले. म्हणजे मुंबईला जाण्याचा आमचा प्रश्न संपलाच. मग मुंबईला नाही, मग पु परत आता काय करायचं, बारावीनंतर मी मुंबईला जाऊन बघितलं, बहिणीकडे राहिली जॉबसाठी, पण अकरावी बारावी होऊन आपल्याला कुठचाच जॉब मिळणार, टायपिंग जरी झालेलं असलं तरी तसे काय अधिकृत जॉब मिळाले नाहीत. मग मी परत मालवणला येऊन सका पाटीलमध्ये पुढचं कॉलेज केलं, म्हणजे डिग्री आम्ही ब डिग्रीपर्यंतचं शिक्षण घेतलं, बॅचलर ऑफ आर्ट्सपर्यंत. तर त्याच्यातून मग म्हटलं आता काय करायचं, आमची इलेक्शनच्या वगैरे दरम्यान मित्रमंडळां म्हणजे मित्रमंडळी अस होती, त्यांच्यापासून जास्त ओळखी वाढल्या. मालवणला तशा ओळखी नसल्या तरी कॉलेजमध्ये गेल्यावर एक मोकळं वातावरण असतं, इलेक्शन असतं, गॅदरिंग असतं, त्याने आणि मोकळेपणा मिळतो. त्याच्यात रमून र गेलो आणि जास्त मैत्री वाढली, मैत्रिणी वाढल्या. मग मैत्रीमध्ये आमचं म्हणजे म्हणायला गेलं तर हे शेखर पाटकर मसाल्याचं व्या व्यापारी, मसाल्याचे व्यापारी, त्यांच्याशी आमची ओळख झाली. पण आम्ही तसं म्हणजे वयाने पण लहान होतो, पुढचा विषय असं काही म्हणजे म मैत्री तसं हे नव्हतं, पण जस्ट चांगली ओळख झाली. आता मग कॉलेज संपलं, काय करायचं? <laughs> मग म्हटलं की म्हणजे त्यानिमित्ताने आता ओळख तर झाली आहे. मी आईलाच म्हटलं की तसं जर काय म्हण लग्नाबिग्नाचा आता आपला विचार असेल तर मी काय मुंबईला जाणार नाही, मुंबईला वगैरे मला स्थळ बघायचं नाही, माझी अमुक अमुक व्यक्तीशीच ओळख आहे. तर आई म्हणायला लागली हरकत नाही. माझे वडील पण त्यावेळी वारले होते, आमचं पुढाकार घेणारही कोण नव्हतं ह्या बाबतीत. तर मग आम्ही दो आमची आई, ह्यांचे वडील मोठे भाऊ, आई म्हणजे ह्यांची काकी, अशी प ल आमच्या लग्नासंबंधी म्हणजे मैत्रीसंबंधी म्हणायला लागले चांगली आहे, पण एवढ्यात त्यांचं काही आपण लग्न वगैरे करून देऊ शकत नाही, कारण दोघंही लहान आहेत. बिझनेस किंवा म्हणजे नोकरी असं काहीतरी प्रयत्न त्यांनी करून दे, काहीतरी शिकून दे. आम्ही थोडा थांबलो. पाटकर म्हणायला लागले मी काय ब बघतो बिझनेसच्या बाबतीत. मग ते हंगामी सीझन म्हणजे असं बिझनेस म्हणजे आंब्याच्या वेळी आंब्याच्या बागा घ्यायच्या, रिक्षा घेतली चालवायला, मसाल्याचा छोटा मोठा उद्योग ते करत होते. असं करून मग आम्ही म्हणजे आईने ह्यांच्या भावंडांनी विचार केला की म्हणजे करूया लग्न, तसं म्हणजे असं राहणं पण योग्य वाटत नाही, कारण त्यावेळचा जमाना वेगळा होता. कुठे भेटणं, कुठे बोलणं हे म्हणजे एक वेगळा अर्थ होत होता. त्यामुळे आमची आई म्हणायला लागली की ओळखच झाली आहे ना, तर आपण म्हणजे माझं पंचवीस सव्वीस वय त्यावेळी झालेलं. मग मी काय केलं, आता म्हटलं मालवणलाच राहायचं आहे ना, आपण काय करणार, आम्हाला काय व्यवसायातली माहिती नाही, कुठचाच व्यवसायातली माहिती नाही, धड मोजमाप माहिती नाही, आमच्या हातात काय. मग मी काय केलं, म्हटलं मालवणला जायचं आहे. एक तर पहिली गोष्ट म्हणजे लग्न झाल्यावर आपल्याला आपली तयारी कशी करायची इथपासून सुरुवात. मग एक छोटासा मी पार्लरचा कोर्स केलेला, एक आवड म्हणून, बिझनेस म्हणून पुढे करेन न करेन हे माहीत नव्हतं, पण आवड आणि आपल्यासाठी गरजेचं म्हणून मी पार्लरचा कोर्स केला होता शिवाजी मंदिरच्यावरती. आणि ते एक माझ्याबरोबर म्हणजे बिझनेसच्या संदर्भात अनुभव होता. आणि लग्न झाल्यानंतर मग आम्ही वेगवेगळे व्यवसाय छोटे मोठे करत होतो. म्हणजे प्रापंचिक जबाबदारी पण होती. त्यातनं आता काय करायचं म्हणजे पैशाची च टंचाई किंवा कुटुंबाची जबाबदारी नव्हती. प्रत्येकाचे व्यवसाय होते, वेल सेटल होते. पाटकर म्हणजे मालवणमध्ये नावाजलेले असे व्यावसायिक होते. तर आम्ही काय करायचं, तर त्या ह्याने आम्ही छोटे मोठे धंदे पाटकर करतायत करतायत म्हणताना मलाही वाटायला लागलं. माझ्या घरातल्यांनी सांगितलं, नणंद माझी शोभाताई म्हणायला लागल्या की तू कोर्स केला आहेस ना, मग तू इथे पार्लर टाक. घरातल्या घरातच तू बाहेरच्या रूम एक होता तिथे व्यवस्थित करून मी पार्लरचा व्यवसाय सुरू केला. आता सुरुवात अशी केली बरोबर, पण माझी मालवणमध्ये तेवढीशी काही ओळख नव्हती. मग मी काय करायला लागली, महिला मंडळ जॉईन केलं, बचत गटाचे ग्रुपमध्ये म्हणजे आम्ही जॉईन झालो. छोटे मोठे त्याचे त्यांच्याबरोबर काही मसाल्यांचे वगैरे पाटकरांचे व्यवसाय होते. ते निमित्त काय होतं की ओळखी करायच्या महिलांशी पार्लरमध्ये. तर
मी मी त्या संदर्भातच एक विचारतो, कारण तू मितभाषी, मुळात मितभाषी आहेस, म्हणजे फारसं बोलणं नाही. मग अशा वेळी आणि पाटकर सगळे असे मसालेदारच, म्हणजे सगळे फायर अँड आईस आपण म्हणतो ना, जशी तसं होतं. मग त्यावेळी तू पाटकरांकडे आल्यानंतर किंवा बाहेर पण अशा मंडळांमध्ये वगैरे स्वतः कसं स्वतःला कसं सामावून घेतलंस? कारण ती ती गोष्ट आता तू सांगितलीस की गरज ही शोधाची जननी असते, बरोबर आहे. पण त्यानंतर तो तुला असं हे करताना किंवा तेव्हा तू खरेखुरी पाटकरांसारखं बोलायला लागलं, कारण तू अतिशय मितभाषी किंवा मिश्किल भाषी होतीस, तुम्ही छोट्या ग्रुपमध्ये वगैरे बोलायचीस, पण ह्या यांच्यामध्ये कसं सामावून घेतलं?
ते असं झालं, आता पाटकरांजवळ आल्यानंतर आम्ही व्यावसायिक झालो. आता व्यवसाय करायचा म्हणजे तोंडातून शब्द बाहेर पडले पाहिजे, कमी बोलणं असं चालत नाही. म्हणजे बरोबर आहे, मी कमी बोलणं होत असायचं, बो म्हणजे माझी भावंडं पण सांगायची बोलायला नको, माझ्या इतर बहिणी खूप मिक्सअप होतात, लताचा तसं विषय नसतो. पण व्यवसाय केल्यानंतर माझी नणंद पहिली म्हणाली, तुझ्या एकतर ओळखी नाही आहेत, त्यामुळे तुला महिला मंडळ मोठमोठे ज्येष्ठ त्यांच्या मैत्रिणी यायच्या, मग त्यांच्याशी बोलणं आणि त्यांचं म्हणजे काही नाही काहीतरी आयब्रोज म्हणा, हेअर कट्स म्हणा, आता मला करतानाच अशी भीती वाटायची की कसं काय करू ह्यांना हँडल. पण मी मनापासून ठरवलं आपल्याला केल्याशिवाय जमणार नाही, पाठी राहून जमणार नाही. कोण आता म्हणजे कोर्स झाला आहे, अनुभव घेतला आहे, मग आता त्याचा हे इफेक्ट हा केलाच पाहिजे. मी हळूहळू सुरुवात केली गोड म भाषेत, म्हणजे असं श शोभाताई कसं म्हणजे बोलत राहायच्या तसं तसं मी म्हणजे त्या गिऱ्हाईक आलं की मी काम करायची बरोबर, परंतु गिऱ्हाईक सांभाळून घेणं, त्यांना बसवून घेणं हे काम शोभाताई करायच्या, गप्पा गोष्टी करायच्या. हां लता ये येता, म्हणजे त्यांना बसवून ठेवायचं, असं गोड भाषेत ती सांभाळून त्यांना बसवून ठेवायची. असं म्हणता म्हणता प्रचंड मला प्र प्रतिसाद मिळाला पार्लरच्या क्षेत्रात, प्रचंड माझ्या ओळखी झाल्या. आज म्हणजे मालवणमध्ये आमची अशी ओळख झाली, लता तुळसकर म्हणजे तेवढं ज्ञान ज्ञात नव्हती व्यक्ती, परंतु लता पाटकर म्हणून मला खूप मा जणं ओळखायला लागली. लता पाटकर पार्लर होतं ना, अजूनही मला विचारतात तुमचं पार्लर होतं ना, आम्ही आलो होतो त्यावेळी. आता त्यावेळी म्हणजे ते पार्लरचं केलं, मुलं मुलगा झाला, त्यानंतर मग म्हणजे इथे मदतनीस असं नसतं, पार्लर हे आपल्या आपणच चालवायचं असतं, ती आपली कला असते, त्यामुळे दुसऱ्याकडे तू कर, मी जरा माझ्या कामात राहते असं होत नाही. मग पुढे पुढे काय झालं, आपल्या कामात मग वेळ मिळेना, प्राकृतिक थोडे त्रास व्हायला लागले. त्याच्यानंतर मग आम्ही एक ठरवलं मसाल्याचं, म्हणजे पाटकरांचा पारंपरिक बिझनेस होता मसाल्याचा, आणि मालवणमध्ये पर्यटकांच्या दृष्टीने म्हणजे काय म अशा वस्तू असतील तर मसाले, कोकम वगैरे अशा वस्तूंचं म्हणजे त्यांना पण ज्ञान होतं आणि चांगल्यापैकी मसाल्यांचं म्हणजे त्यांचा बिझनेस आहे, तर त्याच्यात आम्ही लक्ष घातलं. मग पार्लरचा बिझनेस मी थोडा थोडा कमी केला आणि मसाल्यांच्या सगळ्या वस्तू, सगळे मसाले वगैरे आम्ही करायला लागलो. बचत गटाच्या माध्यमातून आम्ही मुंबईला पण गेलो. कल्याणला बचत गटाचे मोठे स्टॉल लागायचे, तिकडे आम्ही स्टॉल लावायचो. अगदीच घरी पण लावायचो. पण तसंच काही असलं गर्दीच्या वेळीस, आता मालवणला पिकनिक येतात मुलांच्या मोठ्या म्हणजे ज्येष्ठ, तर आम्ही धक्क्यावरसुद्धा स्टॉल लावायचो मसाल्यांचे, इतर वस्तूंचे, आणि दिव दिवसभर उभं राहून तिकडे ते सेल करायचे. थोडा वेळ जेवणाचं पटपट आवरून आम्ही स्टॉलवर उभे राहायचो. ते झाल्यानंतर मग झालं कसं, आता आमचं रस्त्याच्याच बाजूला घर आहे, पण ते एक जुनं घर होतं, तर मग त्याच्यात आता काहीतरी बदल करूया आणि वेगळा काहीतरी बिझनेस करूया. आधी राहायची सोय म्हणजे व्यवस्थित असायला हवी, तर चांगला बिझनेस आपण करू शकतो पटपट, म्हणजे सगळ्या सोयी असल्या तर आणि वेगळं काहीतरी करू शकतो. म्हणून आमच्या कुटुंबातली माझी जाऊ, दीर, माझा मुलगा, दोन मुलगे म्हणजे पुतण्या आणि माझा मुलगा, मी, मिस मिस्टर असं आम्ही ठरवलं. थोडं बँकेकडून आम्ही लोन पण घेतलं, कारण काय तेवढे आमचे मोठे बिझनेस नव्हते की एवढी बिल्डिंग बांधून आम्ही स्वतंत्र म्हणजे असा बिझनेस करू. थोडी मदत घेतली आम्ही बँकेकडून आणि वरती रा म्हणजे असं राहण्याची आमची सोय केली आणि हॉटेल व्यवसाय सुरू केला आम्ही क कौटुंबिक, म्हणजे माझे दीर, जाऊ, आता ती नाही आहे जाऊ आमची, मला तिची खूप मदत होती, परंतु आता मी आणि माझे दीर, माझे मिस्टर, मुलगा जॉब करतो, परंतु तो संध्याकाळी आला की आम्हाला मदत करतो.
मग शोभा, हॉटेल शोभा हे जे आता उद्योग गेली दहा वर्ष सुरू आहे, या दरम्यान लताताई तू तुम्ही अत्यंत प्र हे सुद्धा प्रसन्नतेने मित भाषेने या दरम्यानचे किती कष्ट असतील ते प्रेक्षकांना सुद्धा तो जाणवतच असतील, कारण आजकाल प्रेक्षकसुद्धा कष्टांचे साक्षर आहेत, पण कष्टांची प्रचितीसुद्धा पाहायला एक प्रेरक म्हणून आणि खास करून या आता नवरात्रोत्सवामध्ये एक प्रसन्नता यात मी तुला म्हणजे आता आपल्या समारोपाकडे आपण येतोय जेव्हा तेव्हा ह्याच्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आजपासून तीस वर्षापूर्वी पस्तीस वर्षापूर्वीची पण जी प्रसन्न होता ती प्रसन्नता आजही कायम आहे.
मग ह्या प्रसन्नतेबद्दल सर्वांना एक छोटासा संदेश किंवा एक सल्ला काय देशील?
प्रसन्नता ही प्रत्येकाजवळ असते, अवगतच असते. आणि त्यात करून मी मालवण मुंबईला होती हे बरोबर, परंतु मालवणला आल्यानंतर मालवण शहर हे माझ्या खूप आवडीचं म्हणजे शहर आहे, माझं घर. मी नेहमी सांगते, आपण एका गावातली माणसं आहोत, आपण वेगळी नाही. म्हणजे माझ्या कुटुंबातलीच असं नाही, आपल्या गावातली माणसं आहेत तीसुद्धा आपल्या कुटुंबातलीच अशी असतात. त्यामुळे मला एवढं आवडतं, घरी बसून आम्ही बिझनेस करतो. मुंबईला दगदग असते, धावपळ असते, दमतो. आम्ही घरी बसून व वरती राहतो, खाली आलो की आम्ही बिझनेस करतो. चांगले लोक येतात, पुण्यावरून येतात, अहमदाबाद, वेगवेगळ्या ठिकाणचे लोक येतात. आम आमच्याजवळ जेवल्यानंतर मग अगदी कौतुक करतात. त्या अगदी दोन दिवसापूर्वी एक कपल आलं होतं, त्यांना मी व्हेज शाका शाकाहारी आम्ही जेवण वाढलं. पाच एक वाजता आले होते. पण अगदी घरगुती आमच्या पद पद्धतीचं जेवण असतं. गवा म्हणजे गवारची भाजी, कसली ग वाटाण्याची उसळ, सफेद वाटाण्याची उसळ, वरण भात, आम्रखंड वगैरे, सोलकढी असते. एवढं आवडलं त्यांनी भाजी आहे ना, काळे वाटाणे घातले होते आम्ही त्या भाजीमध्ये, एवढी आवडली, खूपच छान, खूपच छान कौतुक करायला लागले. तर म्हटलं हे पण आमच्या घ मसाल्यांचे भाज्या वगैरे असतात, मालवणी मसाले आम्हीच बनवतो. हो का, कुठे आहे, समोर आहे ते तुमचंच दुकान का? तर हो. जवळजवळ दोन अडीच हजार रुपयाची त्यांनी आमच्याकडे खरेदी केली मसाले.
आता हे से म्हणजे इतकं खुलून सिक्रेट सांगणं आपल्या रेसिपीज, कारण आपल्या रेसिपीज आपल्या खुल्या आहेत, मसाले आपले खुले आहेत, ही प्रसन्नता मसाल्यातून सुद्धा येते असंही म्हणलं पाहिजे पाटकरांच्या. आणि यानिमित्त नवरात्रोत्सवानिमित्त नारीरूपेण संस्थितामध्ये आज तुम्ही वेळ दिलात आणि तुमच्या भावना सांगितल्यात, तुमचे कष्ट सांगितलेत आणि त्यामध्ये कुठल्याही कसली झालर अशी करुणामयी नव्हती आणि ते करताना तुम्ही आनंदी होता. तो आनंद नक्कीच प्रेक्षकांना, आम्हाला खूप काही शिकवून जातो आहे. खूप धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार. नमस्कार सुयोग.
तर ह्या होत्या लता पाटकर. नारीरूपेण संस्थिता चा हा भाग नक्कीच एक मसालेदार प्रसन्नता देणारा ठरला असंच म्हणता येईल. धन्यवाद.